आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट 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 येळकोट.
क्या हुआ तेरा वादा.
दीपक भाऊ बोराडे, तुम आगे बढ़ो.
आपण इथं हे बॅनर पाहू शकता. या बॅनरवरती देवेंद्र फडणवीसचा फोटो आहे आणि या फोटोमध्ये सरळ स्पष्ट अक्षरात खाली कॅप्शन दिलेलं आहे, क्या हुआ तेरा वादा, 100 कॅबिनेट से हुए ज्यादा. म्हणजेच काय, तर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना ST आरक्षण अंमलबजावणी करू असं आश्वासन देणारे देवेंद्र फडणवीस मात्र आता 100 कॅबिनेट झाल्या तरी सुद्धा ते आरक्षण अंमलबजावणी करायला तयार आहेत. खरं पाहिलं तर त्यांना Dhangar समाजाचा विसर पडलाय का, Dhangar समाज त्यांच्या लक्षातून विसरला गेलाय का, असेही प्रचंड प्रश्न इथं निर्माण झालेले आहेत. मी आज आहे jalna जिल्ह्यातल्या ambad येथे. इथं दीपक borade उपोषणाला बसलेले आहेत, प्राणांतिक उपोषण करत आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा 5वा दिवस आहे आणि मी या पब्लिकच्या रिॲक्शन्स खरं पाहिलं तर मी घेण्यासाठी आलेलो आहे. काय म्हणते पब्लिक किंवा पब्लिकच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत तेही विचारणार आहोत. काय सांगाल सर, कशा पद्धतीच्या मागण्या आपल्या आज इथं आलेल्या आहेत आणि कशा पद्धतीचा आपण इथं आरक्षण मागणीसाठी उपोषणासाठी पाठिंबा जाहीर करत आहात, काय मागण्या आहेत, काय सांगाल?
आज या ठिकाणी मी राष्ट्रीय समाज पक्षाचा संभाजीनगरचा जिल्हाध्यक्ष माननीय संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे यांना या ठिकाणी आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाची सर्व संभाजीनगरची टीम व सकल समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेलो आहे. 2014च्या पूर्वी तत्कालीन प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार राज्यात आणि देशात आल्यावर पहिल्या कॅबिनेटमध्ये Dhangar समाजाला आरक्षण देऊ, पण आतापर्यंत 100 कॅबिनेट बैठका झाल्या तरी सुद्धा या दळबद्री सरकारने या Dhangar आरक्षणाविषयी कुठल्याही प्रकारचा ठोस भूमिका यांनी घेतलेली नाहीये. आणि मी या आपल्या न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला इशारा देतो की गेल्या 5 दिवसापासून आमचा नेता संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे 5 दिवसापासून अन्नाचा कण पोटात नसताना आमरण उपोषण या ठिकाणी करतोय आणि त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागला तर या महाराष्ट्रात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
काय सांगाल, कशा पद्धतीच्या आपल्या मागण्या आहेत? 24 तारखेचा अल्टिमेटम सरकारला यांनी दिलेला आहे, 24 तारखेनंतरची भूमिका काय असणार आहे?
24 तारखेनंतर या महाराष्ट्रामध्ये अतिशय उद्रेक आम्ही बी करू शकतो. मुंबई काय दिल्ली असो मुंबई असो सगळं जाळपोळ करण्यात येईल. या Dhangar समाजाचा उद्रेक तुम्ही पाहिला नाही. येळकोट येळकोट.
काय सांगाल, आपण राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते आहात, छत्रपती संभाजीनगर इथून आलेले आहात. मला एक प्रश्न विचारायचा आहे की काही दिवसापूर्वी राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेवजी जानकर यांनी एक विधान केलं होतं की त्यांनी म्हटले होते की हा मी काही या Dhangar समाजाच्या जीवावरती निवडून आलेलो नाही, मला Dhangar समाजाची कुठलाही पाठिंबा किंवा कुठलीही मतं मला मिळालेली नाहीत. याकडे आपण कसं बघता? काही फक्त राजकीय स्टंटबाजी वाटते आपल्याला?
नाही, तसं नाहीये. कारण आदरणीय देशाचे नेते माननीय नामदार महादेवजी जानकर साहेब यांची स्ट्रॅटर्जी ही बहुजन समाजाची आयडिओलॉजी आहे आणि समाज म्हणून आदरणीय साहेबांनी 1985 पासून ह्या देशामध्ये दिल्ली असेल, मुंबई असेल, अनेक आंदोलनं उपोषण आदरणीय साहेबांनी केलेले आहे. आणि ज्या वेळेला या महाराष्ट्राला नेतृत्व नव्हतं त्या काळामध्ये आदरणीय महादेव जानकर साहेबांनी या महाराष्ट्रातला समाज जागा करण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितपणे साहेब समाजाच्या भूमिकेशी सहमत आहे. लवकरच साहेब या आंदोलनाला पाठिंबा देतील.
तर आंदोलनाला पाठिंबा देतील, आमचं हे उग्र आंदोलन सुद्धा होऊ शकतं असंही इथल्या समाज बांधवाच्या भावना आहेत. खरं पाहिलं तर या तीव्र भावना होत्या. या भावनेचा जर उद्रेक झाला तर मात्र या सरकारला पळता कमी होईल असंही म्हटलं जातं. आत्ताच आम्ही पाहिलं की या उपोषणाच्या स्टेजवरती वेगवेगळे नेते आले, वेगवेगळ्या नेत्यांनी वेगवेगळी आश्वासनं दिली. खरं पाहिलं तर जे नेते Dhangar आरक्षण अंमलबजावणीच्या विरोधात होते ते नेते सुद्धा इथं येऊन गेले. मग या पोळी भाजण्याच्या कार्यक्रमामध्ये आपली स्वतःची पोळी हे राजकीय लोक भाजून घेत असतील काय, परंतु ही पोळी भाजून घेत असताना इथला गोरगरीब Dhangar समाज मात्र भरडला जातोय हे मात्र निश्चित आहे. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह jalna.